ती एवढ्या करता की महाराष्ट्रामध्ये जेव्हा वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते हरित क्रांतीच्या नावाने हरित क्रांती आणि त्या नावाने त्यांनी पद भूसत असताना पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांनी त्यांच्यावर प्रभाव आणून त्यांनी तेव्हापासून म्हणजे पाच सहा सातपासून मोठ्या दर्शन सुरू झालं पूर्वी दारू प्यायचं पण अत्यंत आत्मप्रभू लपून प्यायच्या पण मसाला राखल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये ह्या दारूच्या सुधारा आणि यामध्ये सर्वात जास्त फरकला जातो जे मद्यपीय आहेत तो एस सी एस टी एन टी बी एन टी आणि ओ बी सी एक सगळं ब्राह्मण समाज ब्राह्मण समाजाचे मोजके लोक असतील पण तेही लपूजवळ पेताच नाही आणि मोठ्या प्रा आणि हे सर्व गरीब लोक श्रीमंत माणूस जो एस सी श्रीमंत माणूस एस सी एस हा माणूस आपल्या बाप्न हा हो गरीब माणूस या गरीब माणस माणूस हा एकदा गेला ते एका पेगी त्याचं पूर्ण होत नाही तो दुसरा पेग मारतो आणि तिसऱ्या मारा जातो आणि त्याच्यामध्ये ते संपूर्ण त्याच्यात हे होतं त्याच्यामध्ये जर त्याला अतिधार झाली तर दुकानदार किंवा भट्टीवाला त्याला बेस्ट झाल्या बेवढे भागवत अशा शिव्या शिव्या साप देत हे हेड करतात आणि म्हणून यांना बा माणूस की मिळायला हवी कमीत कमी यांना ही माणूस ही की मिळाला पाहिजे त्याकरता पहिली मागणी आमची किंवा ते मा माणसं आहेत आणि तुम्हाला शासनाला एक्साइज ड्युटी हे देतात प्रत्येक प्लॅन जसा चर्चेल बोलायचे चर्चेल बोल होते ब्रिटनचे दुसऱ्या महाराज दा, हो ते पंच पंच होते आणि ते संसदेमध्ये पार्लमेंटमध्ये डिबेट करतानी पार्लिमेंटमध्ये बोलतानी वाज तर वाई आप वन फे असं ते घ्यायचे ते बाद मी जे पितो दारू बेट उद्या भेट बघा तर ते मातृद मी मी जे दारू दारूजी पिता मी त्याची एक्स्ट्रा ड्युटी देतो म्हणजे मी राष्ट्राची सेवा करत आवं मी देशाची सेवा करत आवं म्हणून तुम्ही मला काय बसवत नाही दुसरे आमचे ग्रेस कविग्रेस हा योगाचा महान साहित्य मोठं त्याच्यासारखं तर मला वाटलं की यश मनोरी त्याच्यासोबत नाहीसा बरोबर एवढी त्याचे जी कमावण जी होती त्याचे जे कविता ज्या होत्या तो मोठा तो माझं स्वत ही वाज ही वाज कंझ्युमिंग वाज विथ मी आल्सो कविग्रेस आणि तो बिंदास माथे पाठतो करते मी पैसे त्याला देतो दुसरा दुसरा तिसरं मी सांगितलं की बा मिर्जा गालिब मिर्जा गालिब नुसतं मैका तो पडून राहता हे तीन माणसंही दारू फिरायला सज्ज दारू फिला असताना तुम्ही महान बनले अध्यावर जागतिक नावाचे ते व्यक्ती झालेले आहे मग हा सरकार दारू बंदीसाठी विविध उपक्रम राबवित असते आणि तुम्ही मद्यप्रेमीच्या सपोर्ट साठी तुम्ही तुम्ही हा तुम्हाला काय वाटते की मद्य दारूबंदी व्हायला पाहिजे देशामध्ये काही उपाय हा सरकारच्या तोंडाले पाणी पुसण्यासाठी सरकारचे काम आहेत सरकारने मनावर कधी घेतलंच नाही मनावकर घेतलं असतात तर अजित पवारने जे आता दोनशे एकोणसाठ जे पुन्हा जे दहाशे दुकानाचे परवान देणार आहेत ते त्यांनी केलं नसतं म्हणजे सरकार कुणाचे असो काँग्रेसचे असो भाजपाचे असो आणि हा जो मद्यपीचा जो एक्साईज आहे जो पैसा आहे हा पैसा मोठ्या प्रमाणामध्ये हा संपूर्ण पैसा शासनाच्या एकमें ह्या प्रॉडक्ट आहे इन्कम आहे आणि राज्यांचं आणि ह्या राज्याच्या इन्कमच्या याच्यावर एक्साईजवर अनेक समाजकल्याण आणि महिला बालकल्याणच्या वेगळ्या योजना आहेत या संपूर्ण योजना या दुसऱ्या धावच्या याच्यावर चालतात संजय गांधी नरगर योजना असो संजय गांधी स्वर्ण योजना असो अस्थिकृष्टी योजना असो किंवा कोणत्या योजना असो आरोग्याच्या असो किंवा कोणत्या योजना असो या संपूर्ण योजना या पैसावर चालतात आणि शासनाने किंवा बाबासाहेबांनी शब्दला मधिका हे करताना ज्या या गोष्टी ऐकव आहे वितरण धंदा कोणता करो पण हे जे वितरण आहे वितरण संपर्क म्हणजे मोटेशन इन, ह्या पैशाचा झालं विनो विनियोग झाला पाहिजे अशा प्रकारे होतं आणि त्याला उद्योगधंद्याचे मान्यता करता नाही इथे शौदाऱ्याने केलेला कुल नाही के, का तर दारू फ्रॉड आहे आम्ही पाहतो वर्धाचा हाल काय वर्धाचे प्रचंड दारू नद्या वाहतात गडचुरीमध्ये ओटोपल्ली जा बेगमपल्ली जा ऐरी जा कुकळी जा जंगला जुंगलामध्ये दारूचा प्रॉब्लेम आहे तिथे गडचुरीमध्ये मोठ्या प्रॉब्लेम दारू आहे हे नुकतं फ्रॉड आहे तो झाले पाणी पुरसासारखं आहे आणि म्हणून हे दारूवर्धन म्हणून बा कुठेतरी मध्यप्रिलची माणूस मिळावं मध्यप्रिलची जे प्रतिमा जी आहे समाजामध्ये ही जी मलिन प्रतिमा आहे प्रतिमा दोन काहीतरी चांगलं निघावं आणि त्याकरता आपला हा प्रत्यय आहे पूर्ण यांच्याकडे जे जास्त त्या आते असतील तर तुम्ही त्या जेलशाला पाठवण्याऐवजी पुणे दंड दाखवण्याऐवजी रिफोसाल शिबिरमध्ये एका मेळाच्या द्या किंवा तुम्ही योगा द्या योगामध्ये भगवान बुद्धात असल्या की मार्गाचे नियम सांगितले आहेत व्यवसाय सांगितले आहेत आणि याच्यात तत्व तुम्ही करा हे हे सगळं करायला तयार